साबुदाणा तर सगळ्यांनाच आवडतो, मात्र कधी कधी हा साबुदाणा खूप चिकट होत असतो किंवा साबुदाण्याचे गोळे होत असतात. तर चला एकदम मोकळा मोकळा साबुदाणा आज आपण बनवणार आहोत. श्री स्वामी समर्थ. तर बघा किती मोकळा मोकळा साबुदाणा तयार झालेला आहे. साबुदाणा मोकळा मोकळा तर झालेलाच आहे, त्याच्याबरोबर एकदम मऊसूत सुद्धा आहे. तुम्ही दोन दिवस जरी हा साबुदाणा ठेवला तरी अजिबात कडक होणार नाही, एवढी मऊसूत आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. तर चला आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्याच्यासाठी मी पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे. बऱ्याच प्रकारचे साबुदाणे येतात, तर मी ते सुट्ट्यामध्ये पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि नॉर्मल साईजचाच साबुदाणा आहे. तर आता मी साबुदाणा भिजेल इतपत पाणी घातलेलं आहे आणि फक्त पाच ते सहा सेकंद असं हलवत हलवत आपल्याला साबुदाण्याला मिक्स करायचं आहे आणि साबुदाण्याचं जे व्हाईट पाणी येतं ते आपल्याला काढून टाकायचं आहे. तर ही प्रोसेस आपल्याला एकदाच करायची आहे. तर बघा मी खरडून पाणी काढून घेतलं. आता पुन्हा साबुदाण्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. तर आता पाणी टाकताना बघा साबुदाणा भिजेल इतपत पाणी घालायचं आहे, त्याच्यावरती येईल एवढं पाणी घालायचं नाही. आणि साबुदाणा भिजवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे साबुदाणा पटकन भिजतो. तर मी ते एक ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये साबुदाणा भिजवलेला आहे. तर बघा साबुदाणा भिजेल इतपतच पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जर साबुदाणा खूप भिजवायचा नसेल, कडक करायचा असेल तर साबुदाणा अर्धा भिजेल एवढंच पाणी घालायचं आणि एक तासाने साबुदाण्याला मिक्स करायचं, म्हणजे खालचा आणि वरचा सगळा साबुदाणा मिक्स होईल. साबुदाणा आपण इथे पसरट ताटामध्ये भिजवलेला आहे, त्याच्यामुळे इवन तो सगळीकडे भिजणार आहे. पसरट भांड्यामध्ये साबुदाणा भिजवला तर तो पटकन भिजतो सुद्धा. आता साबुदाणा भिजवून मला दोन तास झालेले आहेत आणि आता मी इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर अर्धी वाटी शेंगदाणे मी इथे लोखंडी तव्यावर भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे नेहमी लोखंडी तव्यावरतीच भाजायचे. मी इथे माझा जुना लोखंडी तवा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती चांगले फुटेपर्यंत शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तुम्ही शेंगदाण्यांचा आवाज ऐकला असेल. मीडियम टू लो फ्लेमवरती चांगले खरपूस शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थंड झाल्यानंतर मी त्यांची सालं काढून घेतली. बघा हे शेंगदाणे खायला खूप छान लागतात. फक्त शेंगदाणे भाजताना घाई करायची नाही, मीडियम टू लो फ्लेमवरती चार पाच मिनिटं शेंगदाणे भाजायचे. खूप टेस्टी हे शेंगदाणे लागतात. मी थोडेसे शेंगदाणे साईडला काढून ठेवले आणि बाकीच्या शेंगदाण्यांचं कूट करून घेतलं. बघा पल्स मोडवरती कूट करून घ्यायचं, एकदम बारीक कूट करायचं नाही, थोडंसं जाडं भरडं आपल्याला इथे कूट करायचं आहे. आता इथे मी चार पाच कमी तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्याजवळ जर डार्क मिरच्या असतील किंवा तिखट साबुदाणा आवडत असेल तर जी डार्क हिरव्या कलरची मिरची येते ती घेतली तरी चालेल. आणि कलरसाठी फक्त इथे मी एक लाल मिरची घेतलेली आहे. तर मिरच्या मी कापून घेतल्या. तुम्हाला आवडत असतील तर दळून घेऊ शकता किंवा दळलेली लाल मिरचीसुद्धा वापरू शकता. आता शा सगळी तयारी झालेली आहे. साबुदाणा चेक करूयात. तर बघा साबुदाणा एकदम मोकळा मोकळा सुद्धा झालेला आहे आणि एकदम भिजलेला सुद्धा आहे. फक्त अडीच तास मी या साबुदाण्याला भिजवून घेतलं. तर पसरट भांड्यामध्ये भिजवल्यामुळे हा साबुदाणा पटकन भिजतो. बराच वेळेस बघा आपण पातेल्यामध्ये साबुदाणा भिजवतो तर त्यावेळेस खालचा साबुदाणा भिजतो आणि वरचा साबुदाणा कडक राहतो. म्हणून या पद्धतीने पसरट भांड्यामध्ये साबुदाणा भिजवून बघा खूप पटकन भिजतो. आता सुरुवातीला ज्या साबुदाण्याच्या गाठी झालेल्या असतील त्या मोकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या. सगळी तयारी करून नंतर साबुदाणा करायचा म्हणजे बघा सहा ते सात मिनिटांमध्ये आपला साबुदाणा बनवून तयार होतो. तर तुम्ही इथे बघत असाल साबुदाणा पूर्ण मोकळा मोकळा झालेला आहे. अजिबात साबुदाण्यामध्ये गाठी पडलेल्या नाहीत आणि साबुदाणा चांगला भिजलेला सुद्धा आहे. तर चला आपण याच्यामध्ये आता शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. तर जेवढं आपण शेंगदाण्याचं कूट दळलेलं आहे तेवढं मी घालणार नाही, त्यातलं अर्धच घालणार आहे. आता तुम्हाला जर आणखीन घालायचं असेल तर तुम्ही आणखीन शेंगदाण्याचं कूट याच्यामध्ये घालू शकता. तर आता हे कूट मी याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि लगेच याच्यामध्ये मीठसुद्धा मिक्स करून घेणार आहे. आता शेंगदाण्याचं कूट, मिरची आणि मीठ हे तुमच्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त करायचं आहे. मीठ टाकल्यानंतर सुद्धा साबुदाणा इथे मिक्स करून घ्यायचा. आता मी इथे उकडलेले बटाटे वापरणार आहे. तुम्ही जर कच्चा बटाटा घालणार असाल तर बटाटा सालं काढून चांगला बारीक कापून घ्यायचा आणि वाटलं तर आपण साईडला जो कूट ठेवलेला आहे तो सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. आता याच्यामध्ये मी छोटे तीन उकडलेले बटाटे घालणार आहे. साबुदाणा करण्यासाठी थोडीशी जाड कढाई घ्यायची म्हणजे साबुदाणा जळत नाही आणि साबुदाणा नेहमी साजूक तुपामध्ये करायचा म्हणजे तो दोन दिवस जरी ठेवला तरी साबुदाणा कडक होत नाही. तर मी इथे फक्त एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये कढीपत्ता घातला, कापलेली मिरची घातली. तुम्ही जिरं मोहरी खात असाल तर ते घालू शकता. कच्चा बटाटा जर वापरणार असाल तर मिरचीमध्येच कच्चा बटाटा शिजवून घ्यायचा आहे. मिरची कढीपत्ता लाल झाल्यानंतर मी मिक्स केलेला साबुदाणा घातला आणि तीन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती या साबुदाण्याला मिक्स करून घेतलं. बघा साबुदाणा किती मोकळा मोकळा झालेला आहे. बराच वेळ स्टीलच्या कढईमध्ये साबुदाणा करताना साबुदाणा खाली लागतो म्हणून स्टीलची कढई वापरणार असाल तर काळजी घ्यायची. झाकण उघडल्यानंतर बघा साबुदाणा किती छान इथे फुललेला आहे. तर तीन मिनिटांनंतर मी याच्यावरती झाकण ठेवलं आणि दोन मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घेतली आणि पुन्हा आता इथे साबुदाणा मिक्स करून घेतला. म्हणजे टोटल पाच मिनटं झालेले आहेत. मीडियम टू लो फ्लेमच ठेवलेली आहे. आता बघा किती मोकळा मोकळा साबुदाणा झालेला आहे. झाकण ठेवलं तरी साबुदाणा चिकट झालेला नाही किंवा साबुदाण्याच्या गाठी तयार झालेल्या नाहीत. आता इथे मी पुन्हा अर्धा मिनिट मिक्स करून घेतलं. उकडलेला बटाटा मी हाताने चुरून घेतलेला आहे, तुम्ही सुरीने सुद्धा कापून घेऊ शकता. आता बटाटा टाकल्यानंतर पुन्हा एक ते दोन मिनटं मिक्स करायचं आणि आपला साबुदाणा तयार झालेला आहे. फक्त सहा ते सात मिनिटांमध्ये हा साबुदाणा बनतो. बटाटा टाकून मिक्स केल्यानंतर पुन्हा मी याच्यावरती झाकण ठेवलं आणि फक्त मिनिटभर लो फ्लेमवरती वाफ काढून घेतली म्हणजे साबुदाणा आणि बटाटा एक जीव होईल.
साबुदाणा चांगला शिजलेला आहे. साबुदाण्यामध्ये तुम्ही मीठ चेक करून बघू शकता, कमी जास्त वाटलं तर इथे मीठ मीठ ॲडजस्ट करू शकता. झाकण काढल्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद केली, थोडीशी कोथिंबीर घातली. शेंगदाणे तुम्ही इथे घालू शकता किंवा ताटामध्ये साबुदाणा घेतल्यानंतर वरतून शेंगदाणे घालू शकता. बघा एकदम मोकळा मोकळा शे साबुदाणा झालेला आहे. मी गॅसची फ्लेम बंद करून टाकली आणि थोडासा थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते की साबुदाण्याचं टेक्स्चर कसं आलेलं आहे. साबुदाणा बनवताना शक्यतो डालड्याचा वापर करायचा नाही. तुमच्याजवळ जर साजूक तूप नसेल तर शेंगदाण्याचं तेलसुद्धा वापरू शकता. त्याच्यामध्ये सुद्धा एकदम मऊसूत साबुदाणा बनतो आणि त्यातला सुद्धा साबुदाणा दोन दिवस एकदम मऊसूत राहील. फक्त साबुदाणा बनवताना डालड्याचा वापर करायचा नाही, कारण डालडा थिजतो आणि त्याच्यामुळे एकदम तुपकट असा साबुदाणा तयार होतो. तर चला साबुदाणा आता थोडासा थंड झालेला आहे आणि थंड झाल्यानंतर सुद्धा बघा एकदम मोकळी मोकळी आपली इथे खिचडी तयार आहे. तर मी इथे ताटामध्ये तुम्हाला काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की आपला साबुदाणा किती नरम, मोकळा मोकळा आणि मऊसूत झालेला आहे. ज्यांना दाताचा त्रास आहे ते सुद्धा आरामात खाऊ शकतील एवढी मोकळी मऊसूत आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. आणि उकडलेल्या बटाट्यामुळे तर अप्रतिम चव या साबुदाण्याच्या खिचडीला आलेली आहे. फक्त जर दाताचा त्रास असेल तर शेंगदाण्याचं कूट जरा बारीक करायचं, अखंड शेंगदाणे ठेवायचे नाहीत. तर बघा साबुदाण्यामध्ये वरतून मी शेंगदाणे टाकून घेतले, कारण हे खरपूस भाजलेले शेंगदाणे खूप भारी लागतात. आणि साबुदाण्यावरती फक्त लिंबू पिळून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दही घेऊ शकता किंवा हिरवी चटणी करू शकता. आता लिंबू टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घेतलं आणि बघत असाल एकदम मोत्यासारखा मोकळा मोकळा आपला साबुदाणा तयार झालेला आहे. आणि टेस्ट म्हणाल तर एकदम जबरदस्त टेस्ट या साबुदाण्याला आलेली आहे. या शिवरात्राला नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.